हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला वसुबारसची डिझाईन कशी बनवायची ती दाखवणार आहे. आपलं दिवाळीचा जो पहिला सण असतो, दिवाळीची सुरुवात जी असते ती वसुबारसने सुरुवात होते. तर त्यासाठी जी लागणारी डिझाईन म्हणजे रांगोळी मॅट कशी बनवायची ती मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी रांगोळी मी रेक्झिनवर काढून घेतलेली आहे, ट्रेसिंग पेपरने काढून घेतलेली आहे. तुम्हाला ते क्लिअर कदाचित दिसत नसेल डिझाईन, गाय वासरूची अशी डिझाईन आहे, खूप बारीक असल्यामुळे ते दिसत नाही आहे. आणि याची रुंदी आहे ही सोळा इंच आहे आणि उंची जी आहे ती तीस इंच आहे. आता ती कशी बनवायची ती तुम्हाला मी दाखवते. इथे मी कलर घेतलेले आहेत, ब्लॅक घेतला आहे, पिंक, डार्क पिंक घेतला आहे, फेंट घेतला आहे, ग्रीन घेतलेला आहे, व्हाईट घेतला आहे आणि ते मी ऑरेंज कलर घेतलेला आहे. हे सगळे कलर मी ह्याच्यामध्ये यूज करणार आहे. व्हिडिओ थोडा मी फास्ट केलेला आहे. तर इथे मी आता तुम्हाला याची रांगोळीची जी बॉ बॉर्डर आहे ती ब्लॅक कलरने मी फिल करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका प्लीज, पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच कमेंट पण करा. आणि जर तु तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा. इथे बघू शकता तुम्ही, मी काळ्या रंगाने बॉर्डर करते. आता वसुबारस, आपल्या दिवाळीचे सगळे सण सुरू होत आहेत. पहिलं सण असतो वसुबारस, तर त्या दिवशी आपल्याला दरवाजासमोर ठेवण्यासाठी ही रांगोळी मी बनवणार आहे. छान अशी रांगोळी. हे मी थोडी डिझाईन अंडाकृती घेतलेली आहे, कारण ती राऊंडमध्ये व्यवस्थित बसत नव्हती, त्यामुळे ते अंडाकृती घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी वेगवेगळे कलर यूज करणार आहे. म्हणजे पिंक कलर आहे ते मी फुलांसाठी यूज करणार आहे आणि ग्रीन कलर आहे ते पानांसाठी मी यूज करणार आहे आणि गाई आणि वासरूंसाठी व्हाईट कलर करणार आहे.
आता इथे आपली बॉर्डर कंप्लीट झालेली आहे. मी थोडा व्हिडिओ फास्ट कर केलेला आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. तसेच वेगवेगळ्या डिझाईन देखील दिवाळीला प्रत्येक दिवशीच्या वेगवेगळ्या डिझाईन लागतात. म्हणजे वसुबारस, धनते तेरस, लक्ष्मीपूजन, त्यासाठी ज्या ला वेगवेगळ्या डिझाईन लागणार आहेत त्या सगळ्या डिझाईन मी आत्ता बनवणार आहे. ही वसुबारससाठी आहे. तसंच लक्ष्मीची पावलं वगैरे हे सगळं हे पण माझं बनवून झालेलं आहे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी यूज करण्यासाठी. जर कुणाला दिवाळीसाठी ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. माझा मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. इथे मी आता जे गाय आणि वासरूची डिझाईन काढली होती त्याला बॅकग्राऊंडची बॅकग्राऊंडमध्ये सॉरी बॉर्डरमध्ये मी ब्लॅक कलर यूज केलेला आहे. ब्लॅक कलरने मी पूर्ण आता हे फिल करून घेणार आहे. तसेच मिनी आकाशकंदील ह्याच्या उलन उलनपासून बनवलेले आहेत, त्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड करणार आहे. छान असे त्याला कुंदन वगैरे लावून, लेस लावून असे छान असे बनवलेले आहेत. त्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड करणार आहे. इथे वासराच्या वासरू जे आहे त्याचे त्याच्या कानाला देखील मी ब्लॅक कलर यूज केलेला आहे. तुम्हाला तुम्ही तुम्हाला जो कलर आवडत असेल तो कलर तुम्ही यूज केलात तरीही चालेल. आता गाईच्या गळ्यामध्ये जो पट्टा असतो त्याचा कलरला मी मरून कलर घेतलेला आहे. हा कलर मी ह्याच्यामध्ये दाखवला नाही आहे, कारण तो मला नंतर आठवलं की पट्ट्याला काहीतरी वेगळा कलर लावला पाहिजे, त्यासाठी मी ते मरून कलर तिथे घेतलेला आहे. आणि ह्याच्या गा वासराच्या देखील गळ्यामध्ये ते मरून कलरचंच पट्टाची डिझाईन करणार आहे. आणि आता हे पूर्ण आतमध्ये व्हाईट कलरने फिल करून घेते.
ही डिझाईन तुम्हाला जर आवडली तर नक्कीच ऑर्डर करा. जरा लवकरात लवकर करा किंवा काही पणत्या वगैरे, दिवे, समई आसन हे रेडी आहे. जर कुणाला हवे असतील तर सांगा. आता इथे मी जे पानांचे डेट किंवा पानं जी आहेत की त्याच्यासाठी मी इथे ग्रीन कलर यूज केलेला आहे. ग्रीन म्हणजे पॅरेट ग्रीन आहे, डार्क ग्रीन नाही आहे. तसंच कुणाला तोरण वगैरे हवे असतील, आता दिवाळी सुरू होते, डिझाईनसाठी लक्ष्मीची पावलं तयार आहेत, तसंच समई आसन तयार आहे, हा रांगोळी तयार आहे. जर कुणाला असं पायरीवर कॉर्नरच्या रांगोळी ठेवायच्या असतील तर त्या देखील तयार आहेत. जर कुणाला हव्या असतील तर नक्की ऑर्डर करा. लवकरात लवकर ऑर्डर केले तर तुम्हाला दिवाळीच्या आधी त्या मिळून जातील. आता इथे मी फुलं जी आहेत त्यांची बॉर्डर लाईन आहे ती मी फेंट पिंक कलरने फिल करणार आहे. ते बघू शकता, छान हा कलर खूप छान वाटतो आहे. आणि याच्यामध्ये मी आपलं डार्क कलर घेणार आहे, राणी कलर म्हणजे असतो तो तो याच्यामध्ये फिल करणार आहे, त्यामुळे ते अजूनच छान दिसलं जाईल. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका प्लीज, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा. इथे आता मी पिंक डार्क पिंक कलर घेतलेला आहे. थोडं माझं ग्लूगनचा प्रॉब्लेम होतो आहे, ग्लू बाहेर व्यवस्थित येत नाही आहे, त्यामुळे मला थोडं लेट होतं आहे करायला. जर कुणाला उंबरठा पट्टी वगैरे पण हवी असेल तर ती देखील मिळून जाईल. वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन किंवा रांगोळी म्हणजे दिव्याची जे हातामध्ये घेऊन दिवे हातामध्ये घेऊन जी रांगोळी असते ती देखील मिळाली मिळेल तुम्हाला.
पण काय असतं ना, असं म्हणतात की हाताने काढलेली जी रांगोळी असते ते ती जास्त पवित्र मानली जाते. परंतु आता काय होतं आहे, आता हे धावपळीचं युग चालू असल्यामुळे आता तेवढा लेडीजकडे वेळ पण नसतं, त्यामुळे ह्या अशा रेडीमेड रांगोळ्या छान पडतात आणि सोयीच्या देखील पडतात. आता इथे मी ऑरेंज कलरने बॅकग्राऊंड म्हणजे जे सा साईडची जी जागा रिकामी आहे ती सगळी ऑरेंज कलरने मी फिल करून घेणार आहे. ज्या महिला जॉब करतात किंवा त्यांना घरी तेवढा वेळ देता येत नाही आहे रांगोळ्या वगैरे काढायला, तर त्यांच्यासाठी हे छान आहेत. जर कोणाला हवे असेल तर नक्की सांगा. ही रांगोळी खूपच असं किचकट होती, त्यामुळे तो प्रॉब्लेम झाला आहे, जरा व्यवस्थित दिसत नाही आहे. आणि त्याच्यासोबत मी वसुबारस असं लिहिलेली एक डिझाईन तयार करून ठेवली होती, ती देखील मी त्यासोबत अशी लावणार आहे. खूप छान वाटते आणि डार्क कलरमुळे ते छानच वाटते. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच शेअर करायला विसरू नका आणि कमेंट देखील करा. बघू शकता तुम्ही, छान वाटतं ते. व्हिडिओमध्ये ते उलटं दिसतंय. धन्यवाद.